समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील दुधोंडी ग्रामपंचायत व पाटबंधारे विभाग किर्लोस्करवाडी यांनी विनापरवाना अनधिकृत शेतजमिनीतून 13 फूट रुंदीचा खडी व मुर्मीकरणाचा रस्ता केला असल्याचा आरोप करीत शेतकरी सुहित हिंदूराव जाधव राहणार दुधोंडी या तरुणाने पलूस तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र दिनादिवशी गुरुवार दिनांक 1 मे पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत आंदोलन स्थळावरून मिळालेली माहिती अशी की दुधोंडी येथील शेतकरी सुहित जाधव यांची गट नंबर 976 मध्ये 22 गुंठे शेती आहे. या शेतीच्या बाजूला पाटबंधारे विभागाचा पोट कॅनॉल जात आहे. या कॅनॉल जवळून 5 फुटाचा रस्ता असताना काही लोकांच्या व्यक्तिगत फायद्यासाठी जाधव यांच्या शेतातून अनधिकृत कोणतीही परवानगी अथवा जमीन अधिग्रहण केली नसतानाही जाधव यांच्या जमिनीचा ताबा घेत त्या जमिनीतून अनधिकृत 13 फुटाचा रस्ता केला आहे. याची कोणतीच पूर्वकल्पना शेतकरी कुटुंबास दिली नाही. ही बाब बेकायदेशीर असून संबंधित सदर जमिनीतील रस्ता रद्द करावा यासाठी सुहित जाधव व कुटुंबियांनी गेली 2 दिवस तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू ठेवले आहे.
मौजे दुधोंडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गट नंबर 976 मध्ये 22 गुंठे जमीन आमचे 5 भाऊ यांच्या वडिलोपार्जित मालकीची असून या जमिनीमध्ये अनधिकृतपणे दुधोंडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या कर्मचारी आणि संबंधित सरपंच उपसरपंच यांनी कोणत्याही प्रकारच्या शासकीय जमीन संपादनाचे अधिग्रहणाचे नियम न पाळता अधिकृत कोणत्याही पद्धतीची वर्क ऑर्डर सादर न करता बेकायदेशीररित्या रस्ता केलेला असून त्यामधील माझ्या स्वतःच्या 22 गुंठे जमिनीमधील 5 फूट जमीन ही कोणत्याही पद्धतीची संपादन न करता त्यांनी अधिक्रमित केलेली आहे. ती जमीन भूमी अभिलेख कार्यालयाने मोजणी करून त्या ठिकाणी आमच्या हद्दीमध्ये आहे हे सांगितलं असताना त्या ठिकाणी ग्रामपंचायतनं बेनियम तो केलेला रस्ता काढून घ्यावा यासाठी सुहित हिंदूराव जाधव हे या ठिकाणी तालुका तहसील कार्यालयाच्या समोर दिनांक महाराष्ट्र दिनी दिनांक 1 मे रोजीपासून आज दुसरा दिवस आहे उपोषणास बसलेले आहेत. अजूनही शासनाच्या कोणत्याही कार्यालयानं उपोषणस्थळी येऊन उपोषणाच्या संबंधीची विषयासंबंधीची संवेदनशीलपणे चौकशी केलेली नाही किंवा प्रश्न समजावून घेतलेला नाही. आम्ही सर्व प्रकारची निवेदनं गटविकास अधिकारी पंचायत समिती पलूस, तालुका तहसील कार्यालय पलूस, पोलीस स्टेशन कुंडल आणि पलूस आणि संबंधित कार्यालयांना दुधोंडी ग्रामपंचायत कार्यालयाला निवेदनं दिलेली आहेत. अजून कुणीही दखल घेतलेली नसून उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी सुईत हिंदराव जाधव आणि आम्ही सर्वजण या प्रश्नासाठी उपोषणास बसलो आहोत.
दुधोंडी गाव हद्दीतील 976 मधील शेतजमीन या ठिकाणी आमची 22 आर ही गुंठे जागा आहे. या ठिकाणी पाटबंधारे विभाग आणि ग्रामपंचायत विभाग यांनी रोड करायचा घाट घातला, तेव्हापासून आम्ही तो रोड होऊन देत नव्हतो. ते म्हणले सरकारी मोजणी आणा आणि तुम्ही तुमची रोड काढून घ्या. त्याप्रमाणे आम्ही सरकारी मोजणी आणून त्या ठिकाणी कंपाऊंड केले, पण वारंवार ते अधिकारी खोटी माहिती देत होते. आम्ही त्यांना दोन्ही विभागाला एकच आमचं मागणं आहे की तुम्ही ती जागा कशी अधिग्रहण केली, कोणत्या नियमाखाली अधिग्रहण केली, त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या फंडातून रोड टाकला, त्याची वर्क ऑर्डर, त्याची एस्टिमेट आम्हाला मिळावे. यासाठी आम्ही 2018 पासून त्यांना माहिती अधिकाराखाली माहिती मागतोय, त्यांनी आम्हाला माहिती दिलेली नाही आहे. आणि ज्यावेळी आम्ही भूमी अभिलेखकडे जातोय त्यावेळी भूमी अभिलेख म्हणते की आम्ही ज्या तुम्हाला खुणा दाखवलेल्या आहेत त्या खुणा फायनल आहेत आणि ह्या खुणा फायनल आहेत म्हणून त्यांनी 30 तारखेला मी उपोषण बसताना तहसीलदार मॅडमनी त्यांना पत्र दिल्यानंतर त्यांनी परत आम्हाला पत्र दिलं की आम्ही जी मोजणी करून दिलेली आहे ती योग्य आहे म्हणून.
ती योग्य आहे.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची जी 5 फूट जागा तुम्ही अधिग्रहण करण्याचा घाट केलता किंवा तुम्ही जी डॉक्युमेंट आम्हाला वारंवार खोटी देताय, तर तुमची जी काय फायनल डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट तुम्ही आम्हाला इथं आणून द्यायची, त्याशिवाय आम्ही उपोषणात उठणार नाही. तर ती तुम्ही जे कागदपत्र देताय ती कागदपत्र सर्व चुकीचीच आहेत, त्यामुळं तुम्ही तो जो अनलिगली अनधिकृत रोड केलाय तो रोड तुम्ही आम्हाला काढून द्यावा आणि आम्ही त्या ठिकाणी जे कंपाऊंड मारले त्या कंपाऊंडला तुम्ही हात लावायचा नाही, नाहीतर जोपर्यंत तुम्ही ते रोड काढत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. आणि ह्या सर्व ज्या विभाग येतात ते तहसीलदार मॅडमच्या विभागाच्या अंडर असल्यामुळे तहसीलदार मॅडमनीच याचा काय तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.